मित्र हो, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा मराठा समाजाचा आहे. तेवढाच कार्यक्षम आणि शक्तिशाली समजला जाणारा दुसरा उपमुख्यमंत्री सुद्धा मराठा समाजाचाच आहे. तरी सुद्धा मनोज जरांगे पाटील देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच मराठा आरक्षणाची मागणी का करतात? का मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून देवेंद्र फडणवीस यांना बळीचा बकरा बनवलं जात आहे का? का मनोज जरांगे पाटील जे देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करता आहेत या आरोपामध्ये तथ्य आहे? याविषयी माहिती जाणून घ्यायची असल्यास हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या पूर्वसंध्येला मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसण्यापूर्वी माध्यमाला सामोरं जात असताना त्यांनी सरकारला आणि त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस यांना शेवटचा निर्वाणीचा इशारा देऊन टाकला. मराठा समाजाला टिकणारं म्हणजे 50%च्या आत ओबीसीतून आरक्षण द्या, बॉम्बे गॅजेटियर लागू करा, हैदराबाद गॅजेटियर लागू करा, सातारा गॅजेटियर लागू करा आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, अशा मागण्या मागत जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा आणखीन त्यांच्यावर निशाणा साधलाय. आपल्याला कदाचित असंही वाटू शकतं की मुख्यमंत्री मराठा समाजाचा, दुसरा उपमुख्यमंत्री मराठा समाजाचा, तरी मनोज जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीस यांनाच खलनायक का ठरवतायत, त्यांनाच बळीचा बकरा का बनवतायत? मित्रांनो, यामध्ये जो शक्तिशाली आहे, जो ज्याच्याकडे आहे त्यालाच मागितलं जाऊ शकतं आणि या सत्तेमध्ये सर्वात मोठा शक्तिशाली पक्ष कोणता असेल ना तर तो भाजपा आहे. 105 आमदाराचं बळ असलेला राज्यातला सर्वात मोठा आणि सत्तेतला सर्वात मोठा पक्ष कोणता असेल तर तो भाजपा आहे. आणि निर्विवाद भाजपाचं सर्व शक्तिशाली असं नेतृत्व जर कोणतं असेल राज्यामध्ये तर ते देवेंद्र फडणवीस यांचं आहे. म्हणून मनोज जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच मराठा आरक्षणाची मागणी करत असतील तर त्यांची ते मागणं अतिशय मागणी त्यांची रास्त आहे. कारण ज्यांना अधिकारच नाही तर असा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मराठा समाजाचं आरक्षण देऊच शकणार नाही. म्हणून त्यांनी जो इशारा दिला किंवा त्यांनी जी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली ती अगदी रास्त आहे. कारण 40 आमदार असलेला मुख्यमंत्री तो देवेंद्र फडणवीस आणि भाजप यांच्या दयेवर आहे ना हो.
आणि दुसरे उपमुख्यमंत्री ते कसे सत्तेमध्ये आले आणि कशासाठी आले याबद्दल जो काही समाजामध्ये समज पसरलेला आहे ना, तो साहजिक आहे, तो बरोबरच आहे, त्यामुळं तो सांगण्याची गरज पण नाही. म्हणजे मुख्यमंत्री असो की उपमुख्यमंत्री असो, यामध्ये देण्याची शक्ती केवळ भाजपामध्ये आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच आहे. म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मराठा आरक्षणाची मागणी करणं अगदी रास्त ठरते. आता जर हे मनोज जरांगे पाटील यांची मागणी देवेंद्र फडणवीस यांनी आता जर पुढे येऊन मान्य केली तरीही सरकार पडणार आहे. कारण या आरक्षणाच्या आंदोलनाचा सर्वात मोठा फायदा कोणाला झाला असेल तर तो महाविकास आघाडीला झालेला आहे. आता जर मनोज जरांगे पाटील यांच्या सहमत म्हणजे जर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला जर सरकारनं योग्य तो प्रतिसाद दिला तर महाविकास आघाडी फायद्यात जाणार आहे आणि महायुती पडणार आहे. आणि जर आरक्षण नाही द्यावं तर खलनायक म्हणून सरकार कोसळणार आहे. म्हणजे एकतर या फडणवीस आणि भाजपाची अशी राजकीय गत अवस्था होऊन बसलेली आहे, पुढं आड आणि पाठीमागे विहीर ज्याला म्हणतात ना, ती अगदी तीच गत आहे. आणि यामुळं ते काय करणार, जर मनोज जरांगे पाटील यांना प्रतिसाद जर द्यायचा तरी तोटा आहे, नाही द्यायचा तरी तोटा आहे. म्हणजे मग एकच गोष्ट आहे, याच्यासाठी आठवतं ते देवेंद्र फडणवीस यांचं विधान. त्यांनी कसं चक्रव्यूह भेदणार आहोत आपण अगदी लिलया सहजगत्या या चक्रव्यूहातून मी बाहेर पडणार असं जे म्हणाले होते ना, त्या त्यांच्या बोलण्यामध्ये तथ्य होतं. कारण कूटनीती समाजासाठी, राजनीती समाजासाठी वापरल्या जाऊ शकते, पण देवेंद्र फडणवीस नीती ही सत्तेच्या स्वार्थासाठी सर्वात अग्रक्रम जी वापरली गेली आहे ती चाणक्याची, हे जे आधुनिक चाणक्य यांची नीती आहे, सत्तेसाठी वाटेल ते करणारी ही नीती आहे. कारण विवेक, नैतिकता असा काही प्रकार इथे काही ठेवलेलाच नसतो आणि राहिलेला पण नाही. म्हणजे जर देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते, ते विधान कोणतं होतं? ते विधान होतं पांडवकालीन अभिमन्यू चक्रव्यूहामध्ये जाण्याचं त्याला ज्ञान होतं, पण त्याला बाहेर पडण्याचं ज्ञान नव्हतं. पण मी आधुनिक अभिमन्यू आहे, मला या चक्रव्यूहामध्ये आतमध्ये जाण्याचं आणि बाहेर सहजगत्या हे चक्रव्यूह भेदण्याचं ज्ञान माझ्याकडे आहे. म्हणजे पर्यायानं त्यांना असं सांगायचं होतं की महाभारतकालीन पांडवातील त्या ह्याच्यापेक्षा, अभिमन्यूपेक्षा, त्या पात्रापेक्षा महाभारतकालीन हे आधुनिक पात्र अभिमन्यूचं अतिशय शक्तिशाली आहे. आणि जर एवढं जर शक्तिशाली असेल तर मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्यावर केलेले आरोप सत्य ठरतात. मग मागणार कोणाला हो? शक्तिशाली माणसालाच मागितलं जाणार ना, ज्याच्याकडे आहे त्यालाच मागितलं जाणार. पण ते चक्रव्यूह कसं भेदणार? तर यासाठी त्यांनी सुरुवातीला मराठा समाजाचे नेतृत्व नारायण राणे असतील आणि त्यांची मुलं असतील, लाड असतील, दरेकर असतील, हे वापरून पाहिले, पण ते कामाला येत नाहीत. त्यावेळी त्यांनी या चक्रव्यूह भेदण्यासाठी एक अस्त्र चाललं, ते म्हणजे बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्या रूपाने. आणि या राजेंद्र राऊतांनी केलं काय? राजेंद्र राऊतांनी मराठवाड्याच्या प्रश्नावर आंदोलन सुरू केलं. देवेंद्र फडणवीस हे जे या चक्रव्यूहामधून बाहेर लिलया बाहेर पडणार जे त्यांनी विधान केलं होतं, त्या विधानासाठी त्यांनी शस्त्र कोणतं वापरलेलं आहे, कोणती कूटनीती वापरलेली आहे? तर त्यांना पक्क माहिती आहे की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आणि ओबीसीतून हे आरक्षण देण्यावर सत्ताधारी पक्ष आणि विरोधी बाकावर असलेला पक्ष दोघांचं एक मत आहे. ओबीसीतून आरक्षण द्यायचं का नाही द्यायचं याविषयी या दोघांच्याही, सत्ताधारी बी आणि विरोधकही, दोघांचं एक मत आहे. आणि दोघांच्या दोन्हीही बाजूकडून एक वाक्य नेहमी आपल्या कानावर पडलेलं ऐकलं असेल आपण. ते वाक्य म्हणजे कोणतं असायचं नेहमी? ते फार अतिशय गोड आहे. मराठा समाजाला नक्कीच न्याय देणार, पण ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणार. हे जे वाक्य होतं ना, तर याच वाक्यानं आतापर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं नाही. आणि या दोघांमध्ये, सत्ताधारी आणि विरोधकामध्ये या बाबतीमध्ये एक मत आहे. मग देवेंद्र फडणवीसांनी डाव टाकला, डावपेच आखला, बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांना पुढं केलं. मराठवाड्याच्या प्रश्नावर, मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर राजेंद्र राऊत यांना पुढं केलं आणि त्यांना पुढे करून विधानसभेच्या अध्यक्षाकडे मागणी केली की विशेष विधानसभेचं अधिवेशन मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर बोलवावं. आणि ते एक दिवसाचं अधिवेशन बोलवलं ना, त्यामध्ये काय करायचं म्हणाले राजेंद्र राऊत? राजेंद्र राऊत नाही म्हणाले, हे देवेंद्र फडणवीस म्हणाले. कारण राजेंद्र राऊत एक पपेट आहे, ते काय बोलणार, त्यांचं स्वतंत्र काय असणार आहे? ते देवेंद्र फडणवीसांनी जे सांगितलंय ते करतायत ते. मग या अधिवेशनामध्ये सगळ्या आमदारांकडून, विरोधी पक्षाकडून, सगळ्यांकडून विचारा सगळ्यांना की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं का? मग यामध्ये विरोधी पक्ष विधानसभेच्या अधिवेशनामध्ये उघडा पडेल. म्हणजे मराठा आरक्षणावरून विरोधी पक्ष जो फायदा उचलण्याचा प्रयत्न करतायत ते उघडे पडतील आणि मग मराठा समाज त्यांच्यापासून, त्या महाविकास आघाडीपासून दुरावेल. आणि दुसरी गोष्ट की मनोज जरांगे पाटील यांना सर्वस्वी या मराठा आरक्षणाच्या मराठवाड्याचं जर खरोखर आता जे म्हणतायत त्या पद्धतीनं हैदराबाद गॅजेटियर लागू करायचंय, ते जर लागू करायचं असेल आणि या मराठ्यांच्या आरक्षणाचं श्रेय मनोज जरांगे पाटील यांना जाऊ नये म्हणून त्या उमरे मॅडम औरंगाबादमध्ये त्या आमच्या भगिनींना बसवल्या होतं उपोषणाला आणि त्यांच्या मागण्या मान्य केल्या, मान्य म्हणून त्यांच्या मागण्या सरकारच्या वतीनं आम्ही मान्य करणार आहोत असं सांगितलंय. म्हणजे की एक तर मनोज जरांगे पाटील यांना सर्वस्वी श्रेय जाऊ नये, म्हणजे आपले सरकार प्रणित आंदोलकांना सुद्धा त्यामध्ये समावेश करून सरकारनं कसं आरक्षण दिलं किंवा सरकारनं मराठांना कसा न्याय दिला यासाठी सरकारला सहानुभूती मिळेल असा वर्ग एक निर्माण करायचा. म्हणजे जरांगे पाटील यांनाही सर्वस्वी श्रेय जाणार नाही. विधानसभेच्या अधिवेशनामधून विरोधी पक्ष उघडे पाडायचे. आणि तिसरं म्हणजे पुन्हा नंतर यामध्ये आपणच सत्तेसाठी कसे लायक आहोत, म्हणजे आम्ही कसे आहोत मराठा समाजाचे हित करते म्हणून पुढे यायचं, हा या आधुनिक अभिमन्यूचं हे व्ह्यू आहे. म्हणजे मराठा आरक्षणाला गारद करण्याकरिता रचलेला सापळा जर कोणता असेल तर तो म्हणजे हे एक दिवसीय मराठा आरक्षणाच्या संदर्भात बोलवलेलं अधिवेशन असेल, हे मात्र 100% खात्री आहे याची. कारण ही आधुनिक चाणक्याची नीती आहे, देणारही नाही.
पण घेतल्याशिवाय राहणार पण नाही. म्हणजे सत्ता तर मी हातची जाऊच देणार नाही, मी पुन्हा येईल. हे जे काही आहे ना, तर ही याच कूटनीतीच्या बळावर आहे की मी पुन्हा येईल जे आहे ना, ते हे त्यांचा आत्मिक जो विश्वास आहे तो यामुळेच आहे. तुर्तास धन्यवाद.